नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुगड पूजनासाठी नेमकं काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. त्याबरोबरच आपण या सुगडांमध्ये जो ओवसा भरतो तर त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी यामध्ये असायलाच पाहिजेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुगड पूजनासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे सुगड लागणार आहेत. सुगड म्हणजे मातीची अशी लहान लहान बोळकी. काही जण याला खण म्हणतात तर काही जण मातीची बोळकी म्हणतात. संक्रांतीच्या दिवसामध्ये हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहेत. शक्यतो सुगड हे आपल्याला भोगीच्याच दिवशी खरेदी करायचे असतात किंवा तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी जर सुगड पूजन करत असाल तर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण तुम्ही हे खरेदी करू शकता. आपण बाजारामध्ये जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा जाताना बरोबर हळदी कुंकू, थोडंसं तीळ, तांदूळ, तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. बाजारामधून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते एकदम व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. हे सुगड किंवा खण किंवा मातीची बोळकी कुठेही तुटलेली, फुटलेली, चिरलेली, टवके निघालेली नसावे याची खात्री करूनच आपल्याला ते खरेदी करायचे आहेत. आणि हे सुगड आपण तिथे खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडांची पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं असं 5-5 ठिकाणी, त्यामध्ये नंतर थोडेसे तीळ आणि तांदूळ टाकायचे, थोडेसे तिळगुळ टाकायचे आणि नंतरच मग ते सुगड आपण घरी घेऊन येऊ शकतो. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच अशी मातीची बोळकी किंवा नवीनच सुगड खरेदी करायचे असतात. आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने वगैरे धुवून आपण पूजा करू शकतो. पूजेचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याचबरोबर लक्षात ठेवा, हे सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीचे 5 सुगड आणि 1 पंती अशा प्रकारे आपल्याला खरेदी करायचं आहे. तुमच्या घरामध्ये किती सुवासिनी असतील त्या प्रत्येकीचे 5-5 सुगड आणि 1-1 पंती अशा प्रकारे आपण घ्यायचं. जर 2 सुवासिनी असतील तर 10 सुगड आणि 2 पंत्या अशा प्रकारे आपण खरेदी करू शकतो. काही जण 7 पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून, किंवा काही जण ह्या 5 पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात आणि एक देवाजवळ ठेवतात, किंवा काही जण तुळशीची अशी वेगळीच छोटी छोटी 5 सुगड घेतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर आपण सुगडांमध्ये जो ओवसा भरतो तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे.
तर या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं निघतात ती सर्व या घटामध्ये भरून किंवा या मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. तर इथे मी उसाचे तुकडे, बोरं, त्याबरोबर हुरडा म्हणजे ज्वारीचं कोवळं कणीस, याला हुरडा म्हणतात. काही जण गव्हाच्या ओंब्या पण घेतात याऐवजी, तर आमच्याकडे ज्वारीचं कणीस घेतात असं कोवळं. त्यानंतर घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, गाजराचे तुकडे, ओल्या वाटाण्याच्या शेंगा आणि भुईमुगाच्या शेंगा, इतकं मी साहित्य घेतलं आहे. याबरोबरच ओल्या हरभऱ्याचे घाटे पण घेतात. आता सध्या मला मिळाले नाहीत म्हणून मी ते घेतले नाहीत. त्याबरोबर अनेक जण गव्हाच्या ओंब्या, पावटा, वांग, तिळाचे लाडू, पेरूचे तुकडे अशा भाज्या पण काही ठिकाणी घेतल्या जातात. आणि संक्रांतीच्या दिवसांमध्ये या सर्व भाज्या अगदी तुम्हाला सहजपणे मिळून जातील, त्या तुम्ही घेऊ शकता. यातील एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. तर या सगळ्या भाज्या मिक्स करून मी अशा पद्धतीने ओवसा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक नवं कोरं कापड लागणार आहे, कारण ते खण आपल्याला पूजा झाल्यावरती झाकून ठेवायचे असतात. त्यानंतर पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे हळदी, कुंकू, अक्षता, गुलाल घेतलेला आहे थोडासा, तसेच तेलवाती घालून एक निरांजन घेतलेला आहे, माचीस, अगरबत्ती, थोडेसे तीळ लागणार आहेत आपल्याला आणि नैवेद्यासाठी तिळगुळाचे लाडू आणि हलवा घेतलेला आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. नैवेद्यासाठी या दिवशी बरेच जण शेंगदाण्याच्या पोळ्या, तिळगुळाच्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या करतात. तुम्ही जो कोणता गोडाधोडाचा पदार्थ बनवलेला असेल तो तुम्ही नैवेद्यासाठी घ्यायचा आहे. नैवेद्यासाठी पाणी आणि इथे काही फुलं घेतलेली आहेत. त्यासोबतच पाट किंवा चौरंग, लाल वस्त्र, तांदूळ एवढं साहित्य मी सुगड पूजनासाठी घेतलेलं आहे. यापैकी एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तरीही चालू शकतं, फक्त मनोभावे पूजा करावी. सुगड हे धनधान्य आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे आपण या दिवशी सुगड पूजन हे अवश्य करावे. किंवा या व्यतिरिक्त एखादं साहित्य तुमच्या भागामध्ये जास्तीचं घेतलं जात असेल किंवा अजून वेगळं काही यामध्ये असेल तर तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करू शकता. तर अशा प्रकारे आपण सर्व साहित्यांची जुळवाजुळव करून ठेवली, अशा प्रकारे ओवसा करून ठेवला तर ऐनवेळी आपली गडबड होत नाही, कारण सणावाराच्या दिवशी महिलांना खूप कामं असतात. त्यामुळे तुम्ही अशी तयारी नक्कीच करून ठेवा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या अनेक मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.